गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे Nagpanchmi आणि बाहेर ना रात्रभर मस्त असा पाऊस झालेला आहे आणि आताही थोडा हलका हलका सुरू आहे. तर सर्वांना Nagpanchmi च्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मला Pooja वगैरे करायची आहे, फुलं वगैरे आत्ताच तोडून आणले मी. मी Nagpanchmi कशी करते, कशी असते माझ्याकडली Pooja वगैरे ते सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग. तर चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता मी आपली देवपूजा वगैरे करून घेत आहे. त्यानंतर मग तुळशीला वगैरे पण पाणी टाकून दिलं. तर आता जी Nagpanchmiची Pooja वगैरे करायची आहे तर हेच करणार आहेत ती Pooja. आणि त्याच्यासाठी मग आता सगळी जी तयारी आहे पूजेची वगैरे ते मी करून देणार आहे त्यांना. तर ही तुळशी आहे ना, थोडीशी माहीत नाही, याची पानं असे गळल्यासारखे झालेले आहे आणि थोडी काळपट पडल्यासारखी झालेली आहे. तर मला ना दुसरं रोप लावायचं आहे याच्यामध्ये. बघते मी मागच्या साईडला झाडांमध्ये भरपूर रोपं निघालेले आहे, तर लावावी लागणार. असं होतं की कधी वेळ असतो तर आठवण नसते आणि आठवण असते तर वेळ नसतो. तर बघते आता 1-2 दिवसात लावून घेणार मी. आणि मग इकडे कढई करण्यासाठी जे साहित्य वगैरे लागतं ना ते सगळं मी ओट्यावर काढून ठेवलं होतं, म्हणजे रवा, साखर, तूप वगैरे आणि प्रसाद वगैरे रात्रीच बोलावून घेतला होता. तर माझ्याकडे ना कढई हेच करतात Nagpanchmiला आणि तेही ओल्या अंगाने, कारण ते नागद्वारला गेलेले आहे. तर दरवर्षी तेच कढई करत असतात. नागद्वारवरून आल्यानंतरही एक कढई होत असते आणि मग Nagpanchmiला. मात्र आता Nagpanchmi लगेचच आली होती, कारण ते रविवारलाच वापस आले होते घरी नागद्वारची यात्रा करून. तर मग मध्ये फक्त सोमवार पडला, तर त्याच्यामुळे ते म्हणाले की Nagpanchmiच्या दिवशीच मग मी जी कढई आहे तर मी करून घेणार, म्हणून मग मध्ये वगैरे काही केली नाही. नाहीतर जर थोडी गॅप वगैरे राहिली 4-5 दिवसाची वगैरे तर मग ते आल्या आल्या एक कढई करून घेत असतात घरी. म्हणून त्यांनी आज कढई वगैरे करून घेतली आणि मग पूजेला सुरुवात केली त्यांनी. तर जसं नागद्वारच्या पूजेमध्ये काही असंही असतं की म्हणजे जसं ती यात्रा कठीण असते त्याचप्रमाणे त्याची पाळणूकही खूप कठीण असते, पण करणारे करतात, प्रत्येकजण करत नाही. तर हे तर आता कढई वगैरे करून हात जोडून म्हणजे म्हणून देतात की मी माझी पाळणूक इथे सोडत आहे आणि माझ्याच्याने याच्यापुढे होणार नाही, म्हणून असा हात जोडून ते नमस्कार करून घेतात. पण कुणी कुणी असतात की जे भरपूर करतात, 1.25 महिना याची पाळणूक पाळतात कोणी कोणी, म्हणजे इव्हन वॉशरूमला जरी जातात तरी ते आंघोळ करत असतात, जेवढे वेळा जातील दिवसातनं तेवढे वेळा, म्हणजे इतकी कठीण असते याची पाळणूक जर करतो म्हटलं तर. तर प्रत्येकजण नाही करू शकत ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणून मग हे दरवर्षी तिकडनं आले की कढई वगैरे करून हात जोडून नमस्कार करून घेतात आणि म्हणतात की माझी पाळणूक आता मी इथे सोडत आहे म्हणून. तर मग यांनी कढईमध्ये तुपाची फुलवात वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर मग कागदावरही ना असे 5 नाग वगैरे बनवून घेतले. कुणाकडे 7 वगैरेही बनवतात, तर माझ्याकडे 5 बनवत असतात. तर मग त्याची कढईची पूजा, नागांची पूजा वगैरे त्यांनी करून घेतली आणि सगळी पूजेची तयारी मी करून दिली होती. सगळं साहित्य वगैरे काढून ठेवलं होतं ताटामध्ये. तर पूजा वगैरे करून घेतली त्यांनी आणि नंतर मग कापूर वगैरे लावला, कापूर वगैरे पण फिरवून घेतला आणि मग नमस्कार वगैरे करून घेतला. त्यानंतर मग अपेक्षा पण आली, तिने पण पूजा वगैरे करून नमस्कार केला आणि मग त्या दोघांची पूजा झाल्यानंतर मग मीही पूजा वगैरे करून आरती वगैरे कापूर वगैरे घेऊन घेतला. आणि घाल घाल चल. अरे शाळेत नाही गेली आज? तू म्हणे ना पूजा करायला चाललो
तिकडे चाललो आम्ही शंकराच्या मंदिरात.
अच्छा,
इकडे पण करावं लागतं पूजा आज?
हो, आपण दरवर्षीच तर करतो Nagpanchmi ची पूजा अशी.
आम्ही लहानपणापासून इथेच करतो.
हो ना, आधीपासून आपल्या घरी इथंच तर येते पूजा करायसाठी.
हळद नाही.
तर आस्था आराध्या म्हणजे माझ्या दिराच्या मुली, तर त्या दोघीही आल्या होत्या माझ्यासोबत पूजा करायला. आणि मग यांची पूजा वगैरे झाली, मग आम्ही तिघींनीही नमस्कार वगैरे पूजा वगैरे करून घेतली. तर हे अगदी घरासमोरच मंदिर आहे, गेटमधनं निघालं की अगदी जवळच आहे हे मंदिर. तर दरवर्षी आम्ही इथे पूजा करायला येत असतो. आधी घरची पूजा होते, नंतर मग या मंदिरात येत असते पूजा करायला. तर मुलांना काही प्रश्न असतात पडलेले, तर त्या प्रश्नाची उत्तरं म्हणजे आस्थाच्या प्रश्नाची उत्तरं आम्ही दोघं देत होतो. आणि नंतर मग सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर घराच्या आजूबाजूला जी जागा असते ना, तिथे ह्या लाह्या वगैरे फेकल्या जात असतात, तर तेच मग मी सगळ्या टाकून घेत होती.
तर
पूजा वगैरे झाल्यानंतर मग जो कढईचा प्रसाद असतो तर तो अपेक्षा खाली वाटून आली होती. आणि त्याच्यानंतर मग तोच प्रसाद आम्ही आज आधी खात असतो, तर तोच प्रसाद वगैरे खायला वगैरे घेतला आम्ही. आणि मग सक्षम यायचा होता, तर आम्ही तिघं बसलो होतो.
15 ऑगस्ट घालून आली होती का?
ऑगस्ट यायचं मागच्या वर्षीचं म्हणत आहे ना?
अरे हो ना, मागच्या वर्षी इंडिपेंडन्स डे.
इंडिपेंडन्स डेला नाही, 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे अलग माहिती का? 26 जानेवारी.
तर सक्षम आला ट्युशनवरनं, तर मग त्यालाही मी प्रसाद वगैरे देऊन दिला. आणि मग ना आता थोडं मुलं बसली होते, तर मग मी बसली हॉलमध्ये. त्यांचं थोडं 26 जानेवारी 15 ऑगस्ट असं काहीतरी डिस्कशन सुरू होतं. त्यानंतर मग मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, तर मग उठून मग मी किचनमध्ये गेली. तर मला आज स्वयंपाकामध्ये मसाले भात, कढी, आलूची सुकी भाजी करायची होती, तर तेच मग मी करून घेतली. तर मसाले भात झाला होता, भाजी पण झाली माझी, कढीही झाली होती. आता पुऱ्या तेवढ्या माझ्या बाकी होत्या करायच्या, कारण आज माझ्याकडे तावा मांडत नसतात, त्याच्यामुळे मग पुऱ्या करत असते मी, कारण पोळ्या वगैरे करता येत नाही तावा मांडत नाही तर. तर बाकीचा स्वयंपाक झाला माझा, आता पुऱ्या करून घ्यायच्या आहे मला. तर इकडे कणिक मळून ठेवलेली आहे आणि इकडे तेल मी तापवायला ठेवलेलं आहे. तर आज माझ्याकडे सण वगैरे असा काही नसतो, फक्त तेवढी पूजा वगैरे करत असते. मात्र जसं देवाला नैवेद्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नाही होत माझ्याकडे. आधीपासनं माझ्या सासूबाई वगैरेही असाच करायचे ते, म्हणजे आज आमच्याकडे मसाले भात, कढी किंवा मग जसं वरणातले फळं ज्याला आपण शेंगोळे म्हणतो तसा काही प्रकार किंवा खिचडी, चटणी असंच केल्या जातं ना, किंवा मग आपण तळण करू शकतो, मात्र ते देवाला नैवेद्य दाखवत नाही. म्हणजे देवाला कुठलंच नैवेद्य आज दाखवत नसते माझ्याकडे, सण म्हणून केला जात नाही, फक्त पूजा तेवढी करत असतो, कारण आधीपासनं जसं आहे तसंच मीही करत असते. तर बाकी स्वयंपाक सगळा झाला होता माझा. त्याच्यानंतर मग मी पुऱ्या करायला घेतल्या. तर प्रत्येकाकडे या Nagpanchmi चा सण हा वेगळा वेगळा असतो, तर माझ्याकडे असाच असतो, असंच सगळं केलं जात असतं, मात्र नैवेद्य वगैरे काही नसतं. कुणाकडे करंज्या वगैरे असतात, असं काय म्हणतात त्याला, हां, फुलोरा वगैरे असतो कोणाकडे वगैरे, करंज्या पात्यांचा वगैरे. तर माझ्या मम्मीकडे असतो, तिच्याकडे केल्या जात असते करंज्या वगैरे सगळं. माझ्याकडे साधी अशी पूजा असते, तर तेच मग मी करत असते. तर कुणाकुणाकडे असं असतं की भाजीचं वगैरे जे आपण चिरतो तर ते आदल्याच दिवशी चिरून ठेवत असतात, म्हणजे त्यांच्याकडे पावशी वगैरे किंवा चाकू वगैरे ह्या गोष्टी वापरत नसतात ह्या दिवशी. तर माझ्या नंदेकडे असतं, त्या आदल्याच दिवशी सगळं चिरचार वगैरे करून ठेवत असतात. सगळ्याकडे वेगळी वेगळी पद्धत असते सण साजरे करण्याची, तर तुमच्याकडे कशी असते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अपेक्षाला जेवायला देऊन दिलं मी आणि त्याच्यानंतर ना आता सक्षम अजून यायचा आहे, कारण तो त्याच्या पप्पासोबत त्याच्या कॉलेजचा जो युनिफॉर्म वगैरे आणायचा होता तेच आणण्याकरिता गेलेला आहे.
पप्पा, तुम्ही पण घालू शकता हे जुते. तुम्ही पण घालू शकता म्हटलं हे जुते. एवढ्या महागाचे आहे.
अजून काय हे असं जीन्स आहे का?
स्किन टाईट घेतला का? नाही, इथं स्किन टाईट आहे.
स्किन टाईट असताय हा.
स्किन टाईटच आहे हा.
तर चला, असा होता माझा आज Nagpanchmi चा दिवस, माझा व्लॉग. तर तुमच्याकडे कशी करतात Nagpanchmi ची Pooja ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.